मनोज जरांगे पाटील साहेब यांच्यावर तुम्ही बोलत असताना राजाभाऊ राऊत हे एक मराठ्याचे आमदार आहेत. राजाभाऊ राऊत हे व्यक्तिगत बोललेले नाहीत, तर वैऱ्याला यश दिल्यासारखं आहे. माझी विनंती आहे राजाभाऊ राऊत यांना की छगन भुजबळसारखा माणूस 200-500 कोटीचा घोटाळा करतोय, सन्माननीय राजाभाऊ राऊत यांचा आदर करतो, पण जरांगे पाटील यांच्यावरती बोलल्यामुळं आम्ही त्यांच्या शब्दाचा आणि त्यांच्या पत्रकार परिषदेचा मराठा म्हणून आम्ही तीव्र निषेध करत आहे. नागपूरच्या अनाजी पंताचं न ऐकता छत्रपती शिवाजी महाराजांच्या, शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रातल्या आणि संविधानामधल्या आमदारांनी समाजाची माफी मागून, जरांगे पाटलांची माफी मागून हा विषय अंतिम टप्प्यात आणून माफी मागून हा विषय संपवून टाकावा अशी आमची विनंती आहे राजाभाऊ राऊत तुम्हाला. मी महेश दामोदर पवार, राहणार कोथळे, तालुका मोहोळ, सकल मराठा समाजाचा सर्वसामान्य कार्यकर्ता, संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या चळवळीत काम करणार. या सोलापूर जिल्ह्यातले लोकप्रिय बार्शी तालुक्याचे आमदार सन्माननीय राजाभाऊ राऊत यांनी मराठा समाजामध्ये व संभाजी ब्रिगेडमध्ये काम केलेलं आहे, त्याबद्दल त्यांचा आदर आहे आणि सन्मान आहे. त्यांनी समाजासाठी काम चांगले केलेलं आहे, पण कैलासवासी अण्णासाहेब पाटलानंतर या महाराष्ट्राला एक स्वाभिमानी नेतृत्व मिळाले, ते संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील साहेब यांच्यावर तुम्ही बोलत असताना राजाभाऊ राऊत हे एक मराठ्याचे आमदार आहेत. राजाभाऊ राऊत हे व्यक्तिगत बोललेले नाहीत, तर राजाभाऊ राऊतला ही नागपूरच्या लोकांनी बोलायला शिकवलेलं आहे. त्याच्यामागं सन्माननीय प्रवीण दरेकर साहेब आहे, सन्माननीय प्रसाद लाड साहेब आहे. अशा या महाराष्ट्रामध्ये दंगल घडवण्याचं काम भारतीय जनता पार्टीचे व गृहमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी चालू केलेलं आहे. आणि आम्ही या गोष्टीचा सन्माननीय राजाभाऊ राऊत यांचा आदर करतो, पण जरांगे पाटील यांच्यावरती बोलल्यामुळं आम्ही त्यांच्या शब्दाचा आणि त्यांच्या पत्रकार परिषदेचा मराठा म्हणून आम्ही तीव्र निषेध करत आहे. राजाभाऊ राऊत हे गेल्या बारीला सन्माननीय मराठा समाजाच्या मोर्चामुळे निवडून आले. राजाभाऊ राऊत ही समाजातल्या लोकांनी तुम्हाला प्रामाणिकपणानं मदत केलेली आहे, पण आमच्यासारख्या गोरगरिबाला OBCमधनं सरसकट कुणबीचं आरक्षण मिळवण्यासाठी गेले एक वर्षभर झालं की आंदोलन चालू आहे. ज्या वेळेला अंतरवाली सराटी येथे लाठी हल्ला, गोळीबार झाला, या गृह खात्याने केला, त्यावेळेला राजाभाऊ यांनी पत्रकार परिषद घेऊन की भूमिका मांडली नाही किंवा त्या भूमिकेचा विरोध केला नाही. पण आज या राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या सांगण्यावरून राजाभाऊ राऊत बोलतात. राजाभाऊ राऊत वैयक्तिक बोलणार नाहीत, पण राजाभाऊ राऊत यांना भारतीय जनता पार्टीचा प्रेशर आहे की तुम्ही बोलावंच लागते. मग ते महाराष्ट्रात राणे परिवार असेल, प्रसाद लाड असेल, प्रवीण दरेकर असतील आणि आता या पश्चिम महाराष्ट्रातले बार्शीचे आमदार सन्माननीय राजाभाऊ राऊत यांनी ही भूमिका निभावली. पण राजाभाऊ राऊत यांना माझी विनंती आहे, तुम्ही मराठा समाजासाठी प्रामाणिक काम केलेलं आहे, पण जरांगे पाटील यांच्यासारखं प्रामाणिक काम करणं या महाराष्ट्रात अजून तर कोण मराठ्यात जन्माला नाही. अण्णासाहेब पाटलानंतर चळवळ टिकवणे आणि समाज एकत्र आणण्याचं काम फार मोठं काम जरांगे पाटील साहेबांनी केलेलं आहे. म्हणून मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात बोलणं म्हणजे तुम्ही वैऱ्याला यश दिल्यासारखं आहे. माझी विनंती आहे राजाभाऊ राऊत यांना की छगन भुजबळसारखा माणूस 200-500 कोटीचा घोटाळा करतोय, त्यांच्या विरोधात माळी समाजात एकही नेता बोलू शकत नाही. देवेंद्र फडणवीस सारखा माणूस या राज्याचा गृहमंत्री आहे, त्यांचा ब्राह्मण समाजाचा माणूस त्यांच्या विरोधात बोलू शकत नाही. पण प्रवीण दरेकर, प्रसाद लाड आणि राजाभाऊ राऊत हे मराठ्याच्याच नेतृत्वाला का नावं ठेवतात याची मला खंत वाटते. म्हणून राजाभाऊ राऊत यांनी माझी विनंती आहे की तुम्ही समाजासाठी काम करत असताना जेवढं केलंय तेवढं तुम्ही वाया घालवलेलं आहे. तुम्हाला कुणी तर ही बोलायला शिकवलेलं आहे किंवा तुमच्या काही तांत्रिक अडचणी इस्टेटीसाठी तुम्ही बोललेला असं मी जाहीरपणे तुमच्यावर माझा आरोप आहे. एक समाजाचा कार्यकर्ता म्हणून मी बोललेला आहे, मी कुठल्या पार्टीचा कार्यकर्ता नाही. ज्या ज्या वेळेला या महाराष्ट्रातला मराठ्याचा आमदार कुठल्याही पार्टीचा असू द्या, त्यानं बोलला की आम्ही त्याच्या विरोधात बोलत राहणार. ही आमची संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागं कायमपणे सर्वसामान्य विस्थापितातला प्रस्थापित मराठ्यांनी विरोध केलेला या आरक्षणाला, विस्थापितला मराठा म्हणून आम्ही त्यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभा राहणार आहे. मनोज जरांगे पाटील जे सांगतील त्या पद्धतीनेच आम्ही वागणार आहे. म्हणून राजाभाऊ राऊत यांचा पुन्हा एकदा मी मनापासून मराठा समाज म्हणून त्यांच्या बोलण्याचा आणि त्यांच्या आरोपाचा तीव्र निषेध करत आहे. माझी राजाभाऊ राऊत यांना, आमदार साहेबांना माझी विनंती आहे की तुम्ही गरिबीतनं वर आला, मराठा आहे, मराठा समाजाचे एक नेतृत्व आहे. बार्शी तालुका हा मराठ्याचा एक बालेकिल्ला आहे आणि त्या बालेकिल्ल्यातला जी वाद आहे मराठ्याचा की तुम्ही जरांगे पाटलाची माफी मागून, मराठा समाजाची माफी मागून हा वाद थांबवावा अशी आमची विनंती आहे राजाभाऊ. आणि तुमच्यासारख्या मराठ्याच्या आमदारनं मनाचा मोठेपणा दाखवून नागपूरच्या अनाजी पंताचं न ऐकता छत्रपती शिवाजी महाराजांच्या, शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रातल्या आणि संविधानामधल्या आमदारांनी समाजाची माफी मागून, जरांगे पाटलांची माफी मागून हा विषय अंतिम टप्प्यात आणून माफी मागून हा विषय संपवून टाकावा अशी आमची विनंती आहे राजाभाऊ राऊत तुम्हाला.